रिकाम्या पोटी कोमट पाणी पिताय? थांबा, हे पाच धोके जाणून घ्या आणि मग ठरवा पाणी प्यायचे की नाही. दिवसाची सुरुवात एक ग्लास कोमट पाण्याने करायला आवडते असे तुम्ही आहात का? रिकाम्या पोटी पाणी कोमट पाणी पिण्याच्या या पाच दुष्परिणामाबद्दल स्पष्ट माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. चला तर जाणून घेऊया. रिकाम्या पोटावर कोमट पाणी पिणे आपल्या सर्वांना माहीत आहे की एक मोठ्या ग्लास पाण्यानं तुमचा दिवस जर सुरू करणं हा तुमच्या एकूण आरोग्याला चालना देण्याचा एक उत्तम मार्ग आहे असं आपण आपल्याला वाटतं. तथापि दररोज रिकाम्या पोटी कोमट पाणी पिणे आरोग्यासाठी अनेक धोकेही निर्माण करू शकतात. तुम्ही दररोज रिकाम्या पोटी जास्त कोमट पाणी प्याल तेव्हा तुमच्या शरीरात काय काय होऊ शकतं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल. ॲसिड रिफ्लक्स, होय तुम्ही ते बरोबर ऐकलं आहे. रिकाम्या पोटी कोमट पाणी प्यायल्यानं ॲसिड रिफ्लक्स वाढू शकतो. ही अशी स्थिती आहे जिथे पोटातील ॲसिड पुन्हा अन्ननलिकेमध्ये वाहते. तुमच्या पोटात होणाऱ्या या क्रियांमुळे छातीत जळजळ, छातीत दुखणं आणि इतर अस्वस्थ लक्षणे तुम्हाला दिवसभर जाणवू शकतात. म्हणून ॲसिड रिफ्लक्सपासून जर वाचायचं असेल तर तुम्हाला कोमट पाणी पिणं बंद करावं लागेल. हे सर्वांनाच होईल असं नाही. मंडळी, नंतर आहे दाताची धूप. महिन्याभरापेक्षा जास्त काळ रोज कोमट पाणी प्यायल्यामुळं दातांची झीज होऊ शकते. पाण्याचे अम्लीय स्वरूप या स्थितीत योगदान देऊ शकते. जर पाणी खूप उबदार असेल किंवा तुम्हाला दाताच्या आरोग्याच्या समस्या असतील तर परिस्थिती आणखीन वाईट होऊ शकते. म्हणून दातांचं आरोग्य तुम्हाला जर बिघडवायचं नसेल तर कोमट पाणी सकाळी पिणं तुम्हाला थांबवावं लागेल. ज्यांना दाताचा कोणताही त्रास नाही त्यांनी म्हटलं कंटिन्यू केलं तरी चालेल. त्यानंतरच आहे लूज मोशन. रिकाम्या पोटी जास्त कोमट पाणी पिल्यानं तुमच्या पचनक्रियेवर गंभीर परिणाम होऊ शकतो. जर पाणी खूप गरम असेल किंवा जर तुम्हाला पचनासंबंधीच्या समस्या ऑलरेडी असतील तर मात्र ह्या समस्या अजून गंभीर होत जातील. म्हणून मंडळी, तुम्हाला जर असं वाटत असेल की पोटाच्या समस्या उद्भवू नये, वाढू नये, तर कोमट पाणी पिणं हे तुम्हाला काही दिवस थांबवावं लागेल. इलेक्ट्रोलाइट असंतुलन. इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे काय? ते आवश्यक खनिज आहे जे शारीरिक कार्य नियंत्रित करण्यास मदत करतात. शरीरातील या आवश्यक खनिजाच्या असंतुलनामुळे थकवा, स्नायू पेटके आणि चक्कर येऊ शकते. आयुर्वेदानुसार रिकाम्या पोटी जास्त कोमट पाणी प्यायल्यानं इलेक्ट्रोलाइट असंतुलन होऊ शकतं. म्हणून मंडळी, पाणी किती प्यावं, केव्हा प्यावं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही जर जास्त कोमट पाणी सकाळी पित असाल तर इलेक्ट्रोलाइट असंतुलनाशी सामना तुम्हाला निश्चित करावा लागेल. औषधांच्या शोषणात हस्तक्षेप. जर तुम्ही कोणत्याही अंतर्निहित आरोग्य समस्यांनी ग्रस्त असाल आणि त्यासाठी काही औषधे घेत असाल, जसे की लोह सप्लिमेंट्स किंवा काही अँटीबायोटिक्स, तर रिकाम्या पोटी कोमट पाणी प्यायल्यानं त्यांच्या शोषणामध्ये व्यत्यय येऊ शकतो. अर्थातच जर तुम्ही कोणती औषधी घेत असाल तर सकाळी कोमट पाणी पिणं, जास्त पाणी पिणं हे नक्की टाळलं पाहिजे. रिकाम्या पोटी कोमट पाणी पिणं अनेकांना सवय लागून गेलेली आहे, परंतु सर्वांनाच हे अनुकूल नाही किंवा सर्वांनाच ते फायदेशीर पडत नाही. तर मंडळी, कोणी हे कोमट पाणी प्यावं, कोणी पिऊ नये याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी नक्की दिलेली आहे. मंडळी, ही माहिती नक्कीच तुम्हाला जर आवडली, उपयुक्त वाटली तर गरजवंतांपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.